छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी टंचाई, पण लाखो लिटर पाणी वाया. पैठण छत्रपती संभाजीनगर महामार्गावर बिडकीन जवळ पाणी पुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन पुन्हा एकदा फुटली आहे. तुम्ही पाहू शकता कसं लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहतंय, जणू काही नदीच. एकीकडे छत्रपती संभाजीनगरकर पाण्यासाठी अक्षरशः वनवन फिरत आहेत, पंधरा दिवसातून एकदा पाणी येतंय आणि दुसरीकडे जायकवाडी धरणातून येणारं हे जीवनरूपी पाणी असं वाया जातंय. ही काही पहिलीच वेळ नाही, या आधीही अनेक वेळा ही पाईपलाईन फुटली आहे. वारंवार पाईपलाईन फुटण्याच्या घटनांमुळे पाणी पुरवठा उशिराने होतोय आणि नागरिकांचे हाल होत आहे. प्रशासनाच्या या ढिसाळ कारभाराचा फटका थेट सामान्य जनतेला बसतोय. कोट्यवधी रुपये खर्चून टाकलेली ही पाईपलाईन इतक्या लवकर आणि इतक्या वेळा कशी काय फुटू शकते, हा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत. कधी थांबणार हा पाण्याचा अपव्यय आणि छत्रपती संभाजीनगरकरांना नियमित पाणी कधी मिळणार, यावर प्रशासनाने तातडीने ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुमच्या परिसरातही अशी पाण्याची समस्या आहे का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.